कल्पना करा, अब्जावधी ताऱ्यांनी उजळलेली अँड्रोमिडा गॅलेक्सी. तिथे काही परग्रहवासी आपल्या पृथ्वीला बारकाईने बघतायत. पण त्यांना दिसतंय काय माहितीये? ना शहरांचे दिवे, ना उपग्रह, ना आपण मानव. त्यांना दिसतीये फक्त पंचवीस लाख वर्षांपूर्वीची पृथ्वी. का बरं? कारण आपण जे काही बघतो ते प्रकाशाच्या मदतीने बघतो आणि प्रकाशालाच एक ठराविक वेग आहे, तीन लाख प्रतिसेकंद. आणि अँड्रोमेडा गॅलेक्सी आपल्यापासून इतकी लांब आहे की तिथून प्रकाशाला पृथ्वीवर यायला पंचवीस लाख वर्ष लागतात. म्हणूनच तिथून एलियन्स आज पृथ्वी पाहत असतील तर त्यांना आपल्या जगाचा पंचवीस लाख वर्षापूर्वीचा भूतकाळच दिसेल. आणि गंमत म्हणजे आपणही जेव्हा अँड्रोमिडा बघतो तेव्हा आपण सुद्धा त्यांचं आजचं जग नाही, तर त्यांचा लाखो वर्षांपूर्वीचा चेहराच पाहतो. विश्वातल्या या प्रकाशाच्या नियमामुळे संपूर्ण ब्रह्मांड म्हणजे एक टाइम मशीन आहे, जिथे कोणीच वर्तमान पाहूच शकत नाही.